हॅलो.
हॅलो,
अ, नमस्कार बांगर साहेब.
नमस्कार.
अ, बांगर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे अ, काल आणि परवापासून गरमीची अ, भयंकर लेवल वाढली आणि पावसाला पण काल काही ठिकाणी पासून सुरुवात सुरुवात झाली आपल्या भागामध्ये. तर आता राज्यामध्ये पाऊस आता ह्या किती दिवस राहील आता?
हम्म. हा पाऊस पाच तारखेपर्यंत राहील.
हा
आजपासून याची ठिकठिकाणी सुरुवात होईल.
हा हा.
काही ठिकाणी तो जास्त होईल ढगफुटीसारखा, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल, तर काही ठिकाणी जोरदार असेल, काही ठिकाणी हलकाही असेल.
हम्म हम्म.
याचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रभाव कमी आहे, तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात प्रभाव जास्त आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे एकूणच असं दिसतंय की हा पाऊस सुरुवात आज जरी झाली तरी पाच तारखेपर्यंतच त्याचा प्रभाव राहील आणि नंतर त्याचा प्रभाव कमी होईल.
हा हा. हो. हा हा.
परंतु आता भविष्यामध्ये कमी दाबापाठी कमी दाब येणार आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात सर्व विभागात अतिवृष्टी नोंदली जाईल, कुठेही दुष्काळी परिस्थिती राहणार नाही.
हा हा. हम्म हम्म हम्म. हा, मग शेतकऱ्याला काही संदेश आता आजच्या?
शेतकऱ्यांनी सध्या काळजी एकच घ्यायची आहे की या पावसामध्ये थोडा वारा असणार आहे आणि विजा पडण्याची शक्यता आहे, कारण हा आता इथून पुढचा पाऊस हा विजांचा आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
त्यामुळं शक्यतो पावसाच्या काळात झाडाखाली थांबू नये, जनावरं झाडाखाली बांधू नयेत आणि नदीकाठी ज्यांच्या वस्ती आहेत त्यांनी थोडी काळजी घ्या, कारण आता जर जास्त पाऊस ढगफुटी सदृश्य झाला तर नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे.
हम्म. हा हा हा. हा हा. हो हो. आणि काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे की आता हा पाच तारखेपर्यंत पाऊस सगळीकडे पडणार, तर याने सगळे तलाव, तळे किंवा धरणं भरण्यास भरपूर.
हम्म. नाही, असं होत नाही. एका पावसाने कधी सगळ्याच गोष्टी पूर्ण होत नसतात, परंतु ज्या विभागात पावसाची गरज होती त्याच विभागात हा पाऊस आहे.
हा हा. असं आहे का?
त्याच्यामुळे त्या विभागातली बरीच पावसाची गरज ते भागवेल. म्हणजे आता येलदरी चाळीस टक्के भरलंय तर ते आता पन्नास पाच पंचावन्न पर्यंत जाईल.
हम्म. हो हो
आणखी पुढे कमी दाब येतील तेव्हा तेच कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत येलदरी यावर्षी जाईल.
हो
आणि जायकवाडी आता जवळपास सत्तर टक्क्याचा टप्पा ओलांडलाय जायकवाडीने, तर ते जवळपास शंभर टक्के यावर्षी होऊन जाईल.
हो हो हो
त्यामुळे आपला अंदाज होता की एकशे सात टक्के सरासरी पाऊस महाराष्ट्रात पडेल.
हो.
आणि आजची जर डेट बघितली तुम्ही तर आजच्या डेटला संपूर्ण भारतात एकशे सात टक्के पाऊस झालेला आहे.
हम्म. हो
त्याच्यामुळे तो अंदाज शंभर टक्के बरोबर येणार आहे.
हो.
फक्त जूनमध्ये आपल्या अंदाजामध्ये थोडे तफावत आली, पण पुढे ती कव्हर झाली.
हा. नाही, पण तरी पण चांगला अंदाज आला सर.
हा, कव्हर झाली आता बऱ्यापैकी.
हो हो
आणि आता काय की लानिना सक्रिय झालेला आहे, त्याच्यामुळे कमी दाब आणि वादळ, आता तुम्ही जर बघितलं तर पहिलं ऑगस्ट मधलं चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि हे साठ वर्षानंतर ऑगस्टमध्ये वादळ झालं, कारण कधीही चक्रीवादळ ऑगस्टमध्ये तयार होत नाही, तर ते एकतर मे महिन्यामध्ये होतं किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होतं.
हो. हम्म. हो हो
हा, तर यावर्षी तो सुद्धा म्हणजे लानिनाचा परिणाम जाणवायला लागलेला आहे. तर यावर्षी जास्त कमी दाबाने डिप्रेशन राहण्याची शक्यता आहे.
हो हो.
धन्यवाद सर. मी आता ही सगळी माहिती आपली कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत आपल्या चॅनलवर अपलोड करतो आणि सगळ्या शेतकऱ्याला शेअर करायला सांगतो. ठीक, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.